अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर आज आपला विषय आहे दुर्वा गणपती व्रत. आज आहे दुर्वा गणपती व्रत. हे वर्षातून एकदाच येत असतो. आज दुर्वा गणपती व्रत आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा व्रत करायचा असतो. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी हा व्रत करायचा असतो. हा व्रत करण्यासाठी आपल्याला उपास धरायचा आहे. उपास धरणं शक्य नसेल तर, आपली प्रकृती चांगली नसेल तरीही तुम्ही ह्या वस्तू गणपती बाप्पाला अर्पण केल्याने सुद्धा आपले मनोकामना पूर्ण होतात. आणि ह्या वर्षातून एकदाच व्रत येत असतो. तर आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक वगैरे करून घ्यायचा आहे. गणपती अथर्वशीर्ष म्हणून किंवा ओम गणगणपतये नमः म्हणून आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेऊन पूर्ण त्या तामणामध्ये दुर्वा असं पूर्ण दुर्वानं सजून घ्यायचं आहे ताट आणि त्याच्यावरती आपल्याला गणपती बाप्पा ठेवायचा आहे. आणि मग हळदी कुंकू धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. लाल फूल अर्पून घ्यायचं आहे. गणपती बाप्पाची आरती करून घ्यायची आहे आणि गुळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. आणि आपली काही मनोकामना असेल तर गणपती बाप्पाला सांगायचं आहे, आपली मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या म्हणून आज मी तुमचं व्रत करत आहे आणि तुमचे गणपती अथर्वशीर्षाचं पाठन करत आहे, किंवा तुम्ही गणपती स्तोत्राचं पाठन करत आहात किंवा तुम्ही ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करत आहात. जे काही तुम्ही सेवा करताय गणपती बाप्पासमोर बसायचं आहे आणि ज्या काही तुम्ही सेवा करता ते बाप्पासमोर सांगायचं आहे आणि बाप्पाला विनंती करायची आहे की तुमच्या कोणत्याही समस्या असू द्या, बाप्पाला सांगायचं आहे. असे केल्याने बघा आपल्या सगळ्या काही मनोकामना पूर्ण होतात आणि गणपती बाप्पा हे आपले सगळे मनोकामना पूर्ण करणारे आणि लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत. हे दुर्वा व्रत केल्याने बघा 24 तासामध्येच तुम्हाला अनुभव येईल. गणपती बाप्पा हे संकट हरण आहेत. आपले संकटाचं हरण करून आपल्याला सुख देणारे आहेत. दुःखाचा नाश करून आपल्याला सुख देणारे हे बाप्पा आहेत. लवकर प्रसन्न होणारे हे देवता आहेत. म्हणून आपल्या जे काही मनोकामना आहेत ह्या दुर्वा व्रताच्या दिवशी आपण जर भगवंताला दुर्वा अर्पण केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात. आता दिवसभरामध्ये आपल्याला कसं की आता चौकड पाऊस पडलेला आहे, चौकड हिरवगार झालेला आहे, म्हणून दुर्वा पण खूप काही आपल्याला भेटत असतात. आणि दुर्वाचं पण खूप अनन्य महत्त्व आहे, म्हणून दुर्वा गणपती बाप्पाला अर्पण करायचा असतो. जास्तीत जास्त गणपती बाप्पाला तुम्ही ह्या दिवशी दुर्वा अर्पण करा आणि ओम गणगणपतये नमः ह्या मंत्राचा जप करत राहा, दुर्वा अर्पण करत राहा. असं नाही की तुम्ही थोडेसे अर्पण करा, जेवढे जास्त होईल तेवढे दुर्वा तुम्ही अर्पण करू शकता. आणि उपास कसं सोडावा, जर तुम्हाला उपास करत असाल तर संध्याकाळी 11 मोदक करायचा आहे. ते नैवेद्य बाप्पाला दाखवून 6 मोदक आपण स्वतः खायचं आहे आणि 5 मोदक दुसऱ्यांना प्रसाद म्हणून द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला जेवण करायचं आहे. आणि हे संध्याकाळी साध्या पद्धतीने आपल्याला व्रत हे करायचं आहे. जास्त काही नियम कडक नाही. जर तुम्हाला उपवास करणं शक्य जर नसेल तरीही तुम्ही गणपती बाप्पाला जास्तीत जास्त दुर्वा अर्पण करा आणि तुमची मनोकामना बाप्पाला सांगा आणि तुमच्या सगळे काही मनोकामना पूर्ण बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने पूर्ण होईल. जरी तुम्ही उपवास नसेल तरी संध्याकाळी बाप्पाला 11 मोदक करून तुम्ही बाप्पाला नैवेद्य दाखवा आणि ते 6 मोदक स्वतः तुम्ही घ्या आणि बाकीचे 5 मोदक सगळ्या परिवाराला तुम्ही वाटू शकता. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला दुर्वा गणपती व्रत करायचं आहे. उपास करणं शक्य असेल, प्रकृती चांगली असेल करा, किंवा तुमचा अगोदरचं गुरुवारचं उपास असेल तर तुम्हाला त्या उपासामध्ये दुर्वा गणपती व्रत पण तुम्ही करू शकता. तर तो गुरुवार धरला जाणार नाही, दुर्वा गणपती व्रत धरला जाईल, कारण हा वर्षातून एकदाच व्रत हा दुर्वा गणपती येतो. तर पुढच्या वर्षीच हा दुर्वा गणपती व्रत येईल. तर हे अत्यंत महत्त्वाचा आजचा दिवस आहे. ही माहिती तुमच्याशी थोडी शेअर करायची होती म्हणून लगेच तुम्हाला तुमच्याशी शेअर केली, दुर्वा गणपती व्रताविषयी माहिती शेअर केली. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम गणगणपतये नमः लिहायला विसरू नका. आणि दुर्वा गणपती व्रत नाही केलं तरी चालेल, पण दुर्वा जरूर अर्पण करा. धन्यवाद.